Rashtravadi Congress party Sharadchandra Pawar गटाचे नेते भगेंद्र आव्हाड, स्वयंघोषित इतिहासाचार्य डॉक्टर भगेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नावाखाली खुद्द ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान घटना अस्तित्वात आणून प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देणारं संविधान ज्यांनी दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच त्यांनी त्या ठिकाणी दहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्या ठिकाणी कचरा फेकावा तशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा फाडून त्या ठिकाणी फेकण्यात आल्या. हे jitendra awhad ज्या पद्धतीची स्टंटबाजी करत आहेत, त्यामुळं या देशातलं सामाजिक वातावरण बिघडवण्याला ते जबाबदार ठरत आहेत. या त्यांच्या कृत्याबद्दल तातडीनं त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून ताबडतोब त्यांना अरेस्ट करण्याची आवश्यकता आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणाऱ्या या jitendra awhad यांच्यावर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब काय कारवाई करणार याचं उत्तर देखील पवार साहेबांनी देण्याची आवश्यकता आहे. jitendra awhad यांची तातडीनं त्यांनी त्यांच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे आणि राज्य सरकारने त्यांच्या विरोधामध्ये फौजदारी कारवाई केली पाहिजे. मनुस्मृती दहन करण्याच्या नावाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या jitendra awhad याला तातडीनं शिक्षा झाली पाहिजे.